Maval लोकसभेच्या मतदारसंघात विद्यमान खासदार shrirang barne यांच्या उमेदवारीला राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विरोध होतोय. त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत पिंपरी विधानसभेचे आमदार anna bansode आहेत. अण्णा, काय सांगाल? खरं तर लो मावळ लोकसभेमध्ये आणि राज्यामध्ये तुमची महायुती आहे, असं असताना विद्यमान खासदार shrirang barne यांना मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विरोध होताना दिसतोय.
राज्यामध्ये सध्याची स्थिती जर आपण बघितली तर महायुतीचं सरकार असून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजीराव शिंदे, उपमुख्यमंत्री ajit pawar, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे तिघंजण युती असल्यामुळे जो निर्णय घेणार आहे लोकसभेच्या स उमेदवारीच्या संदर्भात तो निर्णय सर्वांना लागू होईल. अजून इलेक्शनला जवळजवळ आत्ताशे दोन तीन महिने बाकी आहेत. त्या दृष्टिकोनातून राज्यामध्ये तिन्ही दोन उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री लोकसभेच्या दृष्टिकोनातनं, तयारीच्या दृष्टिकोनातनं ठिकठिकाणी सभा घेत असतात. त्या सभेच्या दृष्टिकोनातूनच लोकसभा maval loksabha मतदारसंघाचे उमेदवार ठरतील. अजून उमेदवार कोण निश्चित झालेले नसल्यामुळे नेमकं कुणाचं काम किंवा कुणाच्या नावाने काम चालू करायचं ते माहिती नसल्यामुळं महायुतीमध्ये असल्यामुळं आम्ही महायुतीच्या वतीने जो उमेदवार या ठिकाणी दिला जाईल त्याचं काम आम्ही प्रामाणिकपणे करू.
विद विद्यमान खासदार shrirang barne मात्र ठाम आहेत आणि त्यांच्या मुख्यमंत्र्यांचं आणि गृहमंत्र्यांचं लोकसभेच्या मतदारसंघातील उमेदवारीबाबत चर्चा झाल्याचं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा विजयी होणार असल्याचं म्हटलं होतं.
लोकसभेची उमेदवारी ह्या वेगवेगळ्या पक्षाची ज्यावेळेस लोकस लोकसभेच्या संदर्भात आढावा मिटिंग होऊन त्यामधनं जे नाव जाहीर होईल ते नावच खऱ्या मानले जाईल. खरं तर maval loksabha मतदारसंघातून गेली दहा वर्षापासून shrirang barne हे खासदार म्हणून काम पाहत आहेत. maval loksabha मतदारसंघात पिंपरी विधानसभाही या मतदारसंघामध्ये येतो. त्यामुळं माझ्या दृष्टिकोनाने येणारा उमेदवार पक्ष जो देईल त्या पक्षाचं काम मी आणि माझे सर्व पक्षाचे कार्यकर्ते करतील.
खरं तर ajit pawar यांचे सुपुत्र parth pawar देखील maval loksabha मतदारसंघात निवडणूक लढणार असल्याचं बोललं जात आहे.
मागील निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने maval loksabha मतदारसंघासाठी parth pawar हे उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवत होते. मी त्यावेळेस parth pawar यांचा पिंपरी विधानसभा मतदारसंघातून काम केलेले आहे. खरं तर मागच्या वेळेस पार्थ दादा हे नवीन होते, पण त्या निवडणुकीनंतर आज पाच वर्षे पूर्ण होत असताना maval loksabha मतदारसंघातील जनतेची कामं, जनतेच्या संपर्कात त्यांच्या अडीअडचणी असतील, ते सातत्याने maval loksabha मतदारसंघातील नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्यासाठी लक्ष देत आहेत. पक्षाच्या वतीने जर त्यांना उमेदवारी दिली तर नक्कीच माझीही खात्री आहे की parth pawar पुन्हा निवडणूक लढतील आणि निवडूनही येतील.
तर अद्याप maval loksabha मतदारसंघात उमेदवारी देण्याबाबत ठरलेलं नाही आणि ajit pawar गटाकडून parth pawar हे जर उभे राहिले, निवडणूक लढवली तर आमचं त्यांना समर्थन असेल अशा प्रकारे आमदार बोलताना दिसत आहेत. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.
त्या दोन अडीच महिन्यामध्ये देशभरामध्ये लोकसभेचा बिगुल वाजणार आहे, आचारसंहिता जाहीर होईल आणि याच पार्श्वभूमीवरती राज्यातील सर्वच प्रमुख पक्ष आणि त्यांचे नेते मंडळी आपल्या आपल्या भागामध्ये ज्या ठिकाणी ज्या पक्षाचे खासदार आहेत त्या ठिकाणी जाऊन सभा घेऊन आपल्या शक्ती प्रदर्शन करण्याचं काम सुरू केलेलं आहे. मावळ लोकसभेच्या संदर्भामध्ये सांगत असताना मी मागच्या काही दिवसापूर्वी देखील माझी स्पष्ट भूमिका मांडली होती की मागील दोन टर्म shrirang barne यांना मावळच्या जनतेनं किंवा पिंपरी चिंचवड असेल, उरण या भागातल्या जनतेनं भरघोस मताधिक्य देऊन विजयी केलं. परंतु या वर्षी देखील त्यांची जर इच्छा पुन्हा उभी राहण्याची असेल तर मागील नऊ वर्षाच्या काळामध्ये आपण कुठली कुठली विकास कामं केली, महत्वाकांक्षी प्रकल्प किती या मावळ तालुक्यामध्ये आणले आणि मागील पंधरा वीस वर्षापासूनचे असलेले प्रश्न हे प्रलंबित प्रश्न आपण सोडवले का, यावरती मी सातत्याने त्यांच्याकडं आणि त्यांच्या नेत्यांकडे देखील मागणी करतोय. आणि माझी विनंती एवढीच आहे की महायुतीचा धर्म फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं किंवा इतर पक्षानं पाळावा आणि बाकीच्यांनी उमेदवारी घेऊन फक्त निवडून यावं अशा भूमिकेत न राहता मागील नऊ वर्षाच्या काळातला आपला लेखाजोखा हा जनतेसमोर मांडला पाहिजे. देशामध्ये नरेंद्रभाई मोदींचा करिश्मा आहे, त्या करिश्म्यावरती त्या लाटेवरती आपण निवडून येऊ आणि जनता देखील आपल्याला मतदान करेल या भ्रमात न राहता आपण देखील जनतेचे प्रश्न किती सोडवले, किती योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवल्या हा देखील लेखाजोखा आपण मांडला पाहिजे. आणि म्हणून मी मागच्या काही दिवसापासून सातत्यानं राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही अजितदादा देवेंद्रजी असतील यांना देखील माझं मत मी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी जो कोणी येईल त्या व्यक्तीचा फक्त प्रचार करायचा आणि त्यानंतर कामांच्या बाबतीत कुठलं जर त्याच्यातून सकारात्मकता नसेल, प्रश्न सुटत नसेल तर आपल्याला विचार हा करावा लागेल.
आणि येणाऱ्या काळामध्ये नागरिकांना, जनतेला गृहीत न धरता आपण योग्य तो विचार करावा, हीच आमची मागणी राहणार आहे. उद्याच्या काळामध्ये मावळ लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावी याकरता देखील आम्ही ठामपणाने आमची बाजू मांडण्याचं काम करणार.
बारणे वरती नाराजी आहे, बारणे पळतील असं तुम्हाला वाटते का, भीती वाटते?
नाही, मी एक सांगतो की बारणे तर माझं व्यक्तिगत कुठलं वैर नाही किंवा माझं आणि त्यांचे कुठले मतभेद नाही. मी वैचारिक पद्धतीनं त्यांच्याशी भांडतोय किंवा त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतोय की आपण नऊ वर्षामध्ये मावळ तालुक्यात कुठले कुठले महत्वाकांक्षी प्रकल्प आणलात, कुठले प्रश्न आपण प्रलंबित पंधरा वीस वर्षापूर्वीचे सोडवलेत आणि किती योजना जनतेपर्यंत पोहोचवल्यात. माझा साधा प्रश्न आहे, त्यांनी त्याचं उत्तर द्यावं आणि जनतेसमोर यावं.
तुम्ही प्रचार करणार त्यांचा, त्यांना जर उमेदवार मिळाला?
युतीचा धर्म आम्ही पाळू, आजही सांगतो उद्याही सांगेल, परंतु आम्ही पाळतो याचा अर्थ जनता पाळेल का याचा देखील नेत्यांनी विचार करावा.